वाव, किती मस्त आलेत ना हे झेंडू, खूपच छान दिसतायत. अहो. हम्म.
बघू दी. या फुलापेक्षा तुझा सुगंध जास्त येतोय मला. <laughs> ओळखलं मला?
हम्म, ओळखलंस.
अगं इकडे ये ना, पडशील तिकडं. येते.
बोल ना.
हे बघ, मी खूप दिवसापासून आहे ना तुला बोलायचा प्रयत्न करतोय बरं का, पण बोलू नाही शकलो मी. मी तुला रोज बघतो जाता येता, खरं सांगतो. मला एक गोष्ट बोलायची होती तुला.
काय बोलायचंय बोल ना, एवढं अडकत का बोलतोय? जे आहे ते स्पष्ट बोल ना.
मला आहे ना तू खूप आवडती. खरं सांगतो, हे बघ मी टाइमपास अजिबात करत नाहीये. खरंच मनापासून प्रेम झालंय आणि मी तुझ्यासोबत आहे ना लग्न पण करतो. हा.
अरे हे बघ, तुला मी सांगते, मला काही हे प्रेम वगैरे करायचं नाहीये. माझ्या घरचे ना जिथं माझं लग्न लावून देतील ना तिथंच मला लग्न करायचंय. आणि प्रेम करून टाइमपास करण्यापेक्षा.
नाही नाही, टाइमपास नाही करायचा. अगं मी बोलतो तुझ्या घरच्यांना. हा, मी बोलल जेव्हा आपल्याला लग्न करायचं ना तेव्हा मी बोलल, तू टेन्शन नको घेऊ. तुला खरं सांगतो, मला लय आवडते तू.
अरे अरे पण मी तुला अजून ओळखत सुद्धा नाही, तू कसं आहे काय मला काहीच आयडिया नाही आणि मी तुला कसं काय हा बोलू?
अगं तू ओळखती मला. हा? ओळखत कस काय नाही, मी गावातलाच आहे.
अरे बाबा, त्या ओळखण्यात आणि ह्या ओळखण्यात खूप जमीन आसमानाचा फरक येतो रे.
बरं जाऊ दे, जरी नसल ओळखत ना तू, पण हळूहळू होईल ना ओळख आता. हा, रोज आपण भेटत जाऊ, बोलत जाऊ. हा, मग ओळख वाढलच आणि तुला पण प्रेम होईल माझ्यावर. विचार कर तू. हं? मी लय जीव लावल तुला.
हे बघ, सगळे पोरं ना असेच बोलतात रे, मला काही विश्वासच नाही बरं का ह्याच्यावर.
अगं नाही, मी बाकीच्या पोरांसारखा नाहीये, खरं सांगतो. प्लीज समजून घे ना. खरंच मला लय आवडते तू. I love you.
हे बघ, मी तुला असा लगेच रिप्लाय तर नाही करू शकत, पण मी थोडा विचार करेल.
पण विचार करून सांगशील ना मला?
हो हो.
आपण होच बोलतो. हा.
हो हो.
हो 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 का?
हो नाही, मी विचार करून तुला सांगते.
पण कशाला विचार करत बसली मग? तुला जर मी खरंच आवडत असेल तर सांग ना मला तू आत्ताच.
हे बघ, हा ना पूर्ण आयुष्याचा निर्णय असतो. मी असं नाही तुला सांगू शकत. मी ना थोडा विचार करेन आणि तुला सांगेल.
मी तर विचार केलेला आहे तुझ्यासोबत लग्न करण्याचा. आता फक्त तू लवकर विचार कर आणि मला सांग.
बरं, जा तू आता.
सांग बर का पण.
हो हो.
ठीक आहे, जातो मी.
हम्म.
अगं काय करतेस?
ए चल आपण सेल्फी काढू.
हम्म.
मस्त आलाय.
हा. अगं ऐक ना मानसी, मी ना आज खूप खुश आहे बरं का.
दिसतच ते बघ, फोटो पण किती छान आला.
<laughs> अगं तुला माहिती आहे का?
काय?
कसं सांगू पण तुला आता मी?
अगं तोंडाने.
<laughs> बरं जाऊन दे, तुलाच सांगणार ना गं मी, असं पण कुणाला सांगणार माझ्या मनातल्या गोष्टी.
अगं मला माहिती आहे, तुला काय वाटलं ना तू पहिले मलाच येऊन सांगती. चल बोल बरं बरं.
हम्म. अगं तुला माहिती ना तो आपल्या गावातला सुहास,
हा, त्याचं काय?
त्याने ना मला प्रपोज केला. तुला माहिती आहे का ग, खूपच चांगला मुलगा आहे ग तो.
हा का? लय चांगला आहे का तो?
हा.
काय बोलती तू? सगळ्या गावाला माहिती आहे तो पोरग कसं आहे आणि म्हणती चांगला आहे.
अगं नाही ग, त्याच्या बोलण्यातून ना खरंच खूप प्रेम दिसत होतं ग. ती आपुलकी खरंच खूप भारी वाटत होतं.
अगं एक वेळेस तू दुसऱ्या पोराचं नाव घेतलं असतं ना तरी मला चांगलं वाटलं असतं, खरं वाटलं असतं. पण सुहासचं नाव घेतलं, हा, अरे एक नंबरचा भामटा पोरगा आहे तो.
असं नको बोलूस ग काही पण. हे बघ कसं असतं, कोणताच मुलगा आपल्याला चांगला वाटत नाही. जेव्हा आपण त्याला पूर्णपणे ओळखतो ना तेव्हाच तो चांगला वाटतो. आणि त्याला तू अजून ओळखलं नाही, त्याच्याशी तू बोलली नाहीस आणि मग तू कसं काय बोलतेस असं? तू एकदा एकदा ना त्याच्याशी बोलून बघ, तुला लय भारी वाटेल आणि तू स्वतःच बोलशील, वा काय भारी पोरगा आहे.
अगं सगळं गाव बोलते ते कमी का? आता मी त्याच्याशी बोलायला जाऊ? हा,
हे बघ तू जे म्हणते ना ते अजिबात शक्यच नाहीये बरं का, मला अजिबात विश्वास नाहीये त्याच्यावर.
तुझी ना बेस्ट फ्रेंड आहे मी म्हणून सांगते, त्या पोराचं नाद सोडून दे तू. अरे एक नंबरचं लफडेखोर पोरगं आहे ते. एक गावातली एक पण पोरगी सोडली नाही त्यांनी, सगळ्या पोरींसोबत लफडे आहेत त्याचे.
अगं मानसी, तू बोलतीये ते ठीक आहे, पण मला ना खरंच सांगते अजिबात विश्वास नाही. अगं जर त्याच्या मनात असं काय असलं असतं तर त्याने मला लग्नाचं विचारलंच नसतं ना. तुला माहिती आहे का, तो अक्षरशः मला बोलला की आपण लग्न करूयात, मी तुझ्या घरच्यांशी बोलायला येतो. एवढं जर कोण बोलत असेल तर त्याचं खरंच प्रेम असेल की नाही?
अगं हे फक्त तुलाच नाही तर बाकीच्या सगळ्या पोरींना बोलून झालेलं आहे. सगळ्यांच्या मैत्रिणी मी सगळ्यांची.
हे बघ सगळ्यांचं वेगळं असेल आणि सगळ्यांचं मला काय करायचंय, जर तो माझ्या बाबतीत सिरियस असेल तर.
जाऊन दे बाबा, तुला सगळं सांगितलं ना तुला काहीच फरक नाही पडणार. अगं त्याने तुला लग्नाचं विचारलं, यूज करण आणि सोडून देईन तुला तो.
नाही नाही ग, असं नाही करणार. खूप तो मायाळू मुलगा आहे, असं नाही करू शकत तो माझ्यासोबत.
पहिले पहिले ना सगळ्या पोरी असंच बोलतात, मयाळून बयाळू, सगळं यूज वगैरे केलं ना मग बरोबर. आता जाऊन दे ते सगळं. तुला बघायचंय का तो कसा आहे कसा नाही? एक नंबरचा लफडेखोर पोरगा आहे. तू चल, तुला मी दाखवते.
अगं
काय अगं अगं बिगर नको करू, तू माझ्यासोबत चल, त्याशिवाय तुला कळणार नाही.
बरं चल.
चल.
काय ग?
आईला भारी दिसायला लागली. अय मानसी.
काय रे?
हा, एक बोलायचं होतं तुला.
काय बोलायचंय?
I love you.
हा?
अग तुला खरं सांगतो, मी तुला लग्नामध्ये बघितलं होतं. हा तुझ्याच.
कोणाच्या? माझ्याच लग्नात मलाच पाहिलं.
हा, तेव्हापासून तू मला लय आवडायला लागली.
बाई, लग्न झालंय माझं.
अगं होऊ दे ना, मला काय प्रॉब्लेम नाहीये.
खरंच तुला काही प्रॉब्लेम नाही?
हे बघ, आपल्याला कुठं लग्न करायचंय दोघाला. हा, हे बघ, एन्जॉय करायचा जीवनात, माणसानी टेन्शन नाही घ्यायचं लई.
हम्म. बरोबर आहे.
हा?
खरंच तुझ्यासारखे विचार सगळ्या पोरांचे असले ना तर किती प्रगती होईल ना.
अगं खरंच मला तुला आवडती.
हा ना.
खरं सांगतो, मला लय दिवसात तुला बोलायचं होतं, पण कधी हिंमत होत नव्हती.
हा.
तुला पण मी आवडतो ना?
हो, मला पण तू खूप आवडतो.
अरे वा.
<chuckles>
हे बघ, आपण मस्त फिरायला जाऊ. हा, तुला जे पाहिजे ते सांग मला, मी तुला आणून देतो.
हो ना. <chuckles> हो, चालेल.
हा, मला विश्वासच बसना, तू खरंच मला हा म्हटली.
हो रे, तुझीच आहे मी, नको काळजी करू.
<laughs> माझीच आहे?
हो, तुझीच आहे.
खरं?
खरंच.
<laughs> I love you बर का.
<chuckles> हा.
इकडं I love you, इकडं I love you, सगळीकडे I love you.
बघितलं कसं पोरग हे, हेच सांगत होते तुला मी.
कसं कसं म्हणजे मी काय केलं?
किती नालायक आहेस रे तू, तुला अक्कल आहे थोडी तरी? हा, अरे थोडा वेळ पण नाही झाला तू मला प्रपोज केला, माझ्यासमोर एवढं हे दाखवलं, इतकी मायाळू दयाळूपणा सगळं तुझ्या अंगात उतरला आणि आता कुठं गेला तो? हा,
नाही, मला तू खरं तूच आवडती मला.
मग हिच्या गळ्यात हात कसं काय टाकलास तू?
बघितलं?
ती मला म्हणली मला तू आवडतो.
मी?
ती म्हंटली मला तू आवडतो. अरे तुला लाज वाटते का? मी सगळं बघितलंय, हा आमचा प्लॅनिंग होता.
हम्म.
हा हा, मैत्रीण आहे ती माझी बेस्ट फ्रेंड.
प्लॅनिंग म्हणजे तुम्ही असा गेम केला काय माझा?
अरे तू आमचा गेम केला, आम्ही नाही तुझा गेम केला, समजलं ना?
हा.
तुला सवय झाली ना सगळ्या पोरींना फसवायची.
अगं नाही, पण तुझ्यावर खरंच प्रेम केलं मी.
अगं पोरींच जाऊन दे, आणट्या पण आहेत लई याला.
काय?
हा.
आणि किती आहेत?
तुला कोण म्हणलंय काही नको खोटं बोलू.
मग उगाच तुम्हाला प्रपोज नाही केलं माझं लग्न झालं असून पण.
हा, ह्याच्यावरून दिसत, समजली का तुझी प्रगती?
मग?
अरे तुला अक्कल आहे का? पोरींचा सोड, तू बायांच्या पण नादाला आहेस.
अगं मग तू तू आवडते मला, मी लग्न करणार तुझ्यासोबत.
अरे मी गबस, या असल्या पोरासोबत ना लग्न करण्यापेक्षा ना मी त्या विहिरीत जीव देईन, समजलं का?
हम्म.
तू तू आपलं आपलं आहे ना प्रेम?
मी काय म्हणतो सर, फोन आलाय तुला बाय.
बघितलं कसं बोलतय आपला आहे.
काय?
फोन आलाय.
कोणाचा?
ती नाही का आजी, आजी डावळे केसवाली.
ढवळे केसवली?
आजी?
हा.
कोणी आजी?
मला नाही माहिती कोण आहे.
अरे तू नाही का तिला कायम जातोय.
कोण?
ठकी.
अयो बघितलं, अजून कोणकोणत्या बाया येतो फोन येते.
ती काय म्हणत होती, तो दोन तीन दिवस मला फोनच करून राहिला.
हायला मी नंतर फोन करतो, कामात आहे. कशाला आणला फोन?
अगं
तुला कोण सांगितलं होतं?
ती काय म्हणा, त्यानं मला 2-3 दिवस झाले मला फोनच केला नाही. तो म्हणा तो आज मी त्याला फोन करतो, फोन कट करतोय म्हणून.
म्हणजे ह्याची गर्लफ्रेंड आहे का ती?
हा म्हातारी बरीच बर 60 वर्षाची.
अयो <laughs> म्हाताऱ्या बाया सोडल्या नाही बाबा.
तू हसू नको हा.
अरे तुला काही लाज लज्जा शरम सगळी विकली का तू?
ऐ तू शांत बस.
शांत बस.
तुझं काही घेणं देणं नाही मला. ते जाऊ दे, तिचं जाऊ दे, मला काही घेणं देणं नाही. तू म्हंटली ना मला तू आवडतो, आपण मस्त एकमेकांवर प्रेम करू, फिरू, एन्जॉय करू.
हा?
हा
ए बाबा सोड, अरे प्रँक करत होतो मी. काय तुला बाकीच्या बायकांसारखी दिसले काय लफडे करणारी?
अगं पण तू मला आवडती खरंच.
अरे पण मला नाही ना आवडत तू.
अरे बिन लाजा, सगळे पोरी तुला आवडतात का?
का रे, मी काय म्हणतो, कमळीचं तू लपड आहे का मिटलं तू?
कोण कमळी?
कमळी
कमळीची नाही का काळी, एकदम काळी होती ती आपल्या गावातली.
बाई काळ्या बायका सोडल्या नाही
बाई.
ते आता नाही, ते
यांनी.
खटकलं का?
ते थोडस प्रॉब्लेम झालता, तिच्या
बघ बघ
ए ए मला एक खरं सांग, तुझं लग्न झालंय का?
नवरीनी धरलं होतं मला.
का तू असंच संडेवानी फिरतोय गावात?
नाही, लग्न करायची गरजच नाही आपल्याला.
<laughs> अशा पोरी बाया फिरवत असल्यावर कशाला गरज पडन
त्याला कोण बायको देत?
तेच
तुला?
अगं बाई, त्याला कोण बायको देत?
तर. अगं सगळं भागतंय ना, मग कशाला लग्न करन?
नाही, मला करत होतो तुझ्यासोबत लग्न, पण तू सिरियस नाही घेतलं.
छी, सिरियस नाही घेतलं? अरे तुला लाज आहे का? एका पोरीचं आयुष्य खराब करतो. एका पोरीचं जाऊन दे, तू अख्ख्या गावातल्या पोरींचं आयुष्य खराब केलंय.
अगं
हा,
अगं बाई,
पोरींच जाऊन दे, बायकांचं पण करतोय आयुष्य खराब.
आम्ही वरागणी काढून याचा साखरपुडा केला, मागून नवरा नापास केला तो.
अहो असल्या पोराला कोण पास करणार आहे? हा
तुझं आयुष्य खराब केलं का मी?
काय
तुझं केलं का आयुष्य खराब?
मग काय करू राहिला आता?
जास्त बोल नको, खरंच आयुष्य खराब करीन तुझं.
हा,
हा बघतेस कसा करतो आयुष्य खराब, तुझंच करीन आयुष्य खराब.
तुला बस काय वनस्पती का रे बाया बोलवायची नाही का तू पार पण एक बाई सोडली गावातली.
कस काय?
अहो वनस्पती नाही, तो माणूसच असा आहे, तुम्हाला माहितीये? मी पण त्यांच्या प्रेमात पडलेले का माहिती का?
आ खरंच लग्न लग्न करू आपण.
इतकं
प्रेमात पडली माझ्या तू.
ए
नको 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 नको.
I love you, I love you,
काढ खाली दिन हो तिकडे चल.
हे आता असं करते.
I love you, I love you, आप I love you, I love you,
अयो हे बघ आताच असं करते, लग्नानंतर. I hate you, I hate you.
I love you.
ए जा ना बाबा, का डोकं खायला लागलास? हा, अहो तुम्हाला माहिती का मला किती गोड गोड बोलला. म्हणलं मी तुझ्या घरी बोलन, माझं ना तुझ्यावर खूप सिरियस प्रेम आहे, मी तुझ्याशिवाय जगू नाही शकत, राहू नाही शकत. काय काय बोलला मला हा.
कोणला?
नाही राहू शकत मी तुझ्याशिवाय, खरंच नाही राहू शकत. मला लय आवडते तू.
हे मगरमच्छ के
अगं पुरी
जा तिकडं.
आसू.
त्या गाजरी जर याचं लपड होतं ना, यांना सरट घेत होतो फाशी घ्यायला म्हण, माझ्या संग जर नाही लग्न केलं मी फाशी ती म्हण बिंदास घ्या म्हण.
मी
अरे मम्मी आला का नाहीस रे तू?
मी फाशी घेईन आता, खरंच फाशी घेईन.
घ्या नाही तर मी देते तुला फाशी.
जा तिकडं.
तू लग्न करते की नाही माझ्यासोबत सांग.
मी नाही करणार आहे लग्न.
तू करते का लग्न?
अरे झालंय ना माझं आता, कवर करू लग्न.
दुसरं करते का?
बाई माझ्या नवऱ्याला आता मला मारून टाकावं लागल आणि मग तुझ्याशी लग्न करा.
मी टाकतो तुझ्या नवऱ्याला मारून, तू माझ्यासोबत लग्न कर.
ए बघ ए बाई दे.
ए नालायक, तू काही सगळ्यांचं घर उद्ध्वस्त करतो का? तुला काही अक्कल बिक्कल आहे का नाही काय?
मला हे बघा, मला कोण नाही आता, माय ब्रेकअप झालंय पहिलं. मला मला
ते मिटलं का रे? शेती जनावर मारलं होतं ते मिटलं का तेव्हा?
अरे तू काय मा काढू राहील लपले सगळे, तू त्याच्यासाठी आला का इथं?
अयो
नाही ते तो नाही का शांतीचं दोन लपड होतं, ते नवऱ्याला पाहिलं तुमच्या मारा मारा झाल्या आणि यानं ना पुढे गेला, यानं माग होती डोक्यात टाकलं नवऱ्याच्या.
तुला कोणी सांगितलं पंचायती?
अयो
तुला काय, तुला काय,
बाई त्या नवऱ्याला जपून ठेव बरं का तू.
हा बाई
तुझा काय फायदा आहे? तुला कोणी सांगितलं इथं पंचायती करायला?
नाही नाही मी चाललं होतं आता इथं काय मग आता काय
कोणी सांगितलं? तुझं तुझं काम बघ ना, काय चालला
आपण निघून जाऊ आजच्या, चल लय झाला त्याच.
ए बघ, ह्याच्या पुढून ना माझ्या वाट्याला पण यायचं नाही. जर आलं ना तुला बघ मग डायरेक्ट तुझ्यावर केसच करल मी.
केस?
हा, तुला डायरेक्ट तिकडे
नाही नाही, तस नको करू काही, चल
चल
जेलमध्ये टाकील, मग तिथं बस मग खडी फोडत.
नाही लग्न करू आपण ना.
ए लग्न बिग्न काही येडं झालं का तू?
ए बाबा ये,
थांब ना.
और
डोक्यावर परिणाम झालाय.
त्याला चक्कर बसलाय.
वसरलं वाटतं वसरलं बकुळ हाणलं होतं ते तुला,
काय काय झालं
<laughs> अवघडच.
बकुळ नाही का तुला हाणलं होतं एक दिवस काय तू
तुला? आणि मार्क आता नीट राह तू, लय ऐकून घेतलं तू आम्या.
मी काय केलं?
ए मला ना तुझ्या बारा भानगडी ऐकायची नाही.
अरे बे
मी तुला एकच सांगते, ह्याच्या पुढे माझ्या वाट्याला यायचं नाही.
हम्म.
आणि जर परत ह्या पुढे ना कोणत्या पोरीच्या नादाला लागलास ना तर माझ्यासारखी वाईट पोरगी कोणच नाही, समजलं ना?
कोणाला सांगते तू नादी न लागायचं, हे लागल्याशिवाय राहणार आहे का? जाऊन दे, तू नको नादी लागू फक्त, चल.
बरं झालं बाई तू समजवलं, नाही तर ना मी ह्याच्या प्रेमात पडले असते आणि माझं आयुष्य पण खराब केलं असतं.
अगं पुरी न याच्या करता नवताना पुरी बाहेर येते नाही करायचं, बाहेर हजार गलीतून चालत
अयो
खरंय काका तुमचं पण. जाऊन दे, चल.
मग काय तर.
अगं लग्न
अरे करत्या ह्याच्याशी ह्यांच्याशी कर लग्न.
अय आय
करतो का लग्न करतो मास.
काय एवढी वाईट नाही वेळ आली माझ्यावर तुझ्यासोबत लग्न करायला.
हा
अरे असे 56 आयटम आहेत आपल्याकडे.
पटवलं पटवलं.
कोण तुझ्यामुळे हुकलं ना सगळं. हा मग जाऊ दे, हे गेलं तर गेलं हातातून, दुसरं बघू, एवढं काय त्याच्यात.
नाही बाई आपल्याला पण एखादी निबर निबर पाहिजे ना आपल्याला.
हा तुला हे सध्याला आहे ना मलाच कोणी भेटेना, मीच शोधत आहे सध्याला.
हा
हा ती म्हातारी देतो ना तुला, ती ही काय नाव तिचं, ती ठकी ठकी
मी पाहतो एखादी ओळखी त्यांची की त्या मुखात हात नाही राहिले, मजा नाही येत आता नाही मला आता नाही तशी बरी वाट पाहिजे ना.
नाही? आणि तो आहे तरी कुठं राहिली? तो आहे तरी कुठं ना मुखात का दाता येत? हा तुला भेटन लगेच 21 वर्षाची पोरगी. चला स्वप्न बघायला मसनात गावरे गेल्या.
निवड ना करे आपल्याला ना नाही का 60च्या आजची 40च्या पुढची बाई.
चाळीच्या पुढची 60च्या आजची. बर बघतो बघतो, हा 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 बघतो.
येऊ का मग?
आयला आता मला वाटतंय गावात काय पोरगी नाही भेटणार आपल्याला, कारण सगळ्या पोरी संपल्यात गावातल्या. माझ्यामुळं जवळपास 20 पोरींचे लग्न लावून दिले ते त्यांच्या बापानी. आता बाया राहिल्या, त्यांच्या नवऱ्याला कळलं, त्यांनी हाणलं मला. मला वाटतंय दुसऱ्या गावात प्रवेश करावा लागतोय आपल्याला आता. बघू एखाद्या दुसऱ्या गावात पाखरू.